मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे प्रवास कोकणच्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो निवे डॅमला. तर सगळेजण माझ्यासोबत मित्र आहेत, तिकडे पाणी घ्यायला आलेत. अद्वैत, संकेत आणि लाणे पण आहे सोबत. राज आहे टोप घेऊन. राज, काय आहे टोपमध्ये?
मसाले.
मसाले, धनिया वगैरे सगळं आहे. आणि आज आम्ही चिकनची पार्टी करणार आहे डॅमला जाऊन वगैरे, पोहणार आहे, खूप मजा करणार आहे मित्रांनो. तर हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि खूप मजेदार होणार आहे, तर बघायला विसरू नका. जाऊया आता डॅमला. तर जस्ट आम्ही आलेलो आहे इथे पाणी घ्यायला, कारण तिकडे पाणी पिण्यासारखं नाही नदीवर. तर डॅमला जाताना साईडला नदी आहे, तिथेच आम्ही जाणार आहोत. आणि इथलं पाणी एकदम गार आहे, थंड आहे. कसं आहे रे? गारगार, एकदम चिल पाणी आहे. आणि सगळेजण आम्ही इथं आता थांबलोय.
काफी आहे एवढं तर.
आणि याच्यामध्ये चिकन आहे, चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आणि इकडे सगळेजण पाणी पित आहेत, बघूया टेस्ट करून वगैरे, टेस्ट करून बघतात. आणि माझ्यासोबत आहे राज. सगळ्यांनी गाडी घेतली, मी पप्पांची गाडी घेऊन आलो आहे, कारण माझ्या गाडीचा ब्रेक लागत नाही वाटचं. पाच पाच हा नाकात नाकात जाऊ दे, नाकात जाऊ दे. अरे
हे पोपटाचं नाव.
तर मित्रांनो, सकाळची वाजले बारा, यायचं होतं नऊ वाजता, पण दरवेळी आणि लेट येतोय सगळेजण.
हे बघ, मला डाग आला. हम्म, त्याच्यामुळं पॅन्टला
हा संकेत आहे.
मध्ये.
मागचा व्लॉग बघितलाच असेल.
काही नाही बघितलं बघ.
मागच्या ब्लॉग मधले संकेत जवळ आलं.
चला तर जाऊया आता, टाइम वेस्ट नाही करता.
हे मला जबरदस्त आहे. हे धर आणि पकड.
आणि जस्ट आता आम्ही फायनली आलो नदीवर. तर सगळी इथे सोय वगैरे केलेली आहे अगोदर मुलांनी, तर पार्टी वगैरे चालू असतात. तर आम्ही पण पार्टी करणार, आमचं सामान इकडे आहे. आणि आता चाललो आहे आम्ही पुढे. एकदम मस्त वाटतंय मित्रांनो, बघू शकता सुंदर हिरवळ अशी झाडं आणि खाली खडी आहे, छोटे छोटे दगड
गाडी इकडे येऊन दे.
आणि असं सुंदर पाणी. ओम हो, क्या मजा आ रहा इधर.
आणि
एकदम गार पाणी नाही, नाही ना एवढं गार पाणी, एवढं गार पाणी नाही मित्रांनो. इकडे येत असेल तर बघा, हा ब्रिजवरून डायरेक्ट खाली या. चला आता जाऊया.
आधी जेवण.
अरे जेवण करता चल.
मला जेवणातला जय येत नाही.
मित्रांनो, मासे पण दिसत नाही त्याच्यात. आम्ही पाक घेऊन आलेला आहे.
थांब, गाडी आण. अरे एवढ्या लांब कशाला गाडी आणतो?
बघूया आता पुढे काय काय कसं करायचं आहे. लाकडं आणायला जायचं आहे. इथं आम्ही आता पार्टी करणार आहे. बघू शकता दगड्या वगैरे लावून आहेत मस्त आहे की लाकडं इकडे जाऊन आणतात तिकडे बघू शकता.
तू बोलेल मला.
तर आमचा गायक आहे अजिंक्य लाने, गाणी म्हणतोय. ही लाकडं काढली तरी चालती.
लाकडं आपल्या एवढे एवढे लागणार आहेत.
हा हा लाकडं एवढी एवढी लागणार.
काय
लकडी दे का?
हे मुस्पा पिक्चर बघूया का इथं?
मुस्पा नाही, मुसाफा, मुफासा, मुस्पा, मुस्पा.
मुसा मुस्पा
हा, डेट ऑफ बर्थ नाही टाकले त्याला, रिव्हील नाही करायचे डेट ऑफ बर्थ.
ना, आम्ही जन्मलो नाही. मित्रांनो कसला व्ह्यू बघू शकता इथे. आणि
लोक बर्थडे विश करत नाहीत माहिती आहे आजकाल.
होय
आपण आपलं पाच मिनिटात येतो.
घेऊन नाही, बनवून किती मिनिटात?
लागणार अर्धा तास.
अर्धा पाऊण तास.
लाकडा नाही कशी ते
मित्रांनो तर लाकडं आणायला जायचं मेला आहे.
हे बघ, पहिलं लाकूड भेटलं.
पहिलं लाकूड भेटलेलं आहे, एक नंबर.
अरे अरे ही घे ना, खालची आहे ती.
सस्ते ओली आहेत.
अरे हे पण आहे रे बघ, तोडून
सुकलेत.
सुकलेले आहे ते यार.
ठीक आहे,
जमा कर एकदम.
तो बघ तू कुठे गेलाय संकेत.
संकेत तर पुढं पण जाऊन येऊया जरा.
तो हात सोडून दुसऱ्याकडे जातो ना.
मित्रांनो बघूया अजून काय भेटतंय बघायला. काय
कोंबडी आहे, कोंबडी दाखवते बघ.
गेली गेली मेला गेली गे गेली गेली बघितली. राखाडे कलरची होती ना.
ते बघ तिथे
हे बघ मेला हातातलं सोडलाय बघ अजय.
दाखव कुठे.
आपला भारद्वाज आहे,
ती बघ ती बघ ती बघ ती बघ
थांब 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 थांब.
भारद्वाज.
ती बघ तिथं आहे मधी मधी मधी
मला
भारद्वाज आहे,
भारत बघ.
तर भरीत कोंबडीच्या आईला शिव वाजवीन ना.
ती बघ
भारद्वाज आहे सांगतोय.
भारद्वाज नाही, तो कोकिळ आहे ती.
अरे भारद्वाज
कोकिल.
कोकिळ भारद्वाज.
भांडणं करा भांडणं करा बर लाने लाने वरती फांदी काढशील
हे राज
अरे अंगावर पाय घेतला ना तुला इथंच लाकडात खाली घालायला लागेल, लाकडांच्या खाली.
मोठा एकदम.
म्हणून माझा इथंच कार्य कशाला अरे हाय तिथे काढली
कशाला वर जातोय? कनेरी काढायची
बॉस सस्ता बिअर ग्रिल्स बनतोय तो.
आणि ही एवढी आहे.
चल
चल ये चल.
कुठं काढला नाही ही लाकडं. भात तरी शिजल, चहा पण नाही होणार.
अरे तिथे आणि दोन लाकडं, दोन तीन लाकडं मोठी आहेत.
तिकडे काढलेले आहेत आम्ही.
चल तू.
हा
लागली तर आणू परत. हे कसलं झाड आहे?
बघ आता शोध.
गुगल लेन्सला बघ.
हा गुगल लेन्स चालत नाही इथं.
हे राज
नंतर मेन्शन
हा व्हिडिओ झाला नंतर
तर मित्रांनो आता आम्ही लाकडं घेऊन चाललो तिथं. अजिंक्य आम्हाला लाकडं दाखवतोय कुठे आहे कुठे आहेत. ही वाटी घेतली.
ते गाड्या मी इथे लावले, माझी गाडी तिकडे आहे. भरपूर आहे लाकडे बिकड्याची सोय, मस्त सगळं घेऊन आलेलं आहे. मस्त मजा करायची, मस्त चिल वगैरे करायचा. आणि हा बघू शकता संकेत इनर वगैरे घालून आलाय. क्रिकेट नाही खेळायला जायचं संकेत आपल्याला. मित्रांनो कॉम्पिटिशन चाललंय, कोण
हे ते नाही वापरायचं.
असं ना आग करून भेटेल.
लवकर चूल पेटवतोय बघूया.
तसं नाही, तसं नाही.
हे घ्या तुम्हाला एक, चल
ठीक आहे, हे फ्री मध्ये चल.
दे अद्वैत, माचीस दे.
मी तुमच्यावर पण टाकतो अद्वैत.
अरे होय थांब, बारीक काट्या नको,
माझीच एकच आहे, <laughs> लगेच कोणाला भेटेल मग.
बारीक काट्या नको का?
दे दाखवतो
रात चुरा वरून टाक पाट्याला.
हे प्लॅस्टिक पण घे वरती जरासं. खाल पहिले ह्याला द्या ना.
बघूया. माचीस टाक जरा याच्यात, सॅनिटायझर पेटतं का?
तुझ्या ह्याच्यात टाकले सॅनिटायझर.
ते नंतर टाकायचं, पेटल्यावर टाकायचं असतं, नाही टाकले.
आमचा राज बोले लाकड तोडतोय, भारी बनवून घेऊन जा
कधी घरात नुसतं पेटवलंय
अजून याला सॅनिटायझर लाग, सॅनिटायझर लाग.
घरात एक. मम्मीच खुशी होईल ना.
हे बघ इथं खाली
माझा सन्मान सन्मान चिन्ह भेटेल घरात मला.
असं लागतो एकदम.
डुप्लिकेट आहे सॅनिटायझर, पाणी टाकून दिलं नाही.
लावलंय कधी इस्तो राज?
आमच्या इथे सॅनिटायझर स्वस्त आहे.
इस्तो लावलायस कधी?
तुला सांगितलं काय प्लास्टिक घे.
जरा मग नीट लाव ना.
आता मला
थांब थांब थांब, हवा जाऊ दे, हवा जाऊ दे, थांब,
ए थांब ए बाबा, माझी एवढीच आहे आपल्याकडं.
हवा जाऊ दे.
गेली आहे.
आता सॅनिटायझर टाक ना वरतून.
आता टाक बघू.
आता लहान स्वतःसाठी ठेवला नाही. खाली इथे इथे लाव, इथे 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 लाव. पेटू दे ना चांगला आधी. हा एक नंबर.
गेली आहे रे लाकडं.
आम्ही जिंकणार आहे रे.
चला पेटला आमचं असते, चला हरले तुम्ही.
मी पण पातेल आणतो.
पेटतंय कुठं तर सॅनिटायझर?
पेटले दोघांच्या पण. चल
हे येडे बघ, माझी झाल्या ठेवलेस पुरली.
आमच्या चुलीतनं धूर निघतोय पण आज कमी आणि धूर जास्त निघतो.
ए बाबा जाडी जाडी काय लावतो, आधी काट काय लाव.
आग के पहले का धुआ है.
हे इकडे बोलतील कोणतरी आला
हो
अद्वैत पण तो इस्तो ना वाटतो शेकोटीचं एवढं वरती गिचमड करून ठेवलंय.
हे टाकायची गरज
का. आता मी टाक
पाणीमध्ये
असते टाका.
लहाना, मी टाकतो आता,
पाणीमध्ये मीठ
पाणीमध्ये मीठ
मी टाकतोय,
टाकले
एन ए
मीठ टाकले.
आणि आणि परत पोछा मारले.
सी एल आणि मग पोचा मारून मग मी तांदूळ
हे राज हे आपल्याला मीठ खायला देणार आहे.
ए बासी बा
हे बास मेरा मी
हे केलंय काय केलंय ना,
आणि मग असा तांदूळ करून
नाही, लय मीठ टाकलेस लहान.
टाकला
तांदूळ टाकला.
आणि त्याच्यात आम्ही अडतून चिरे टाकले.
आधीच जिरे टाकले.
तुम्ही बांध.
कांदा चांगला टाकला ढवलून.
मी उठले, चहा पिली, खारी सांडली, मग मी पोछा मारले.
नाही ना, ब्लॉग नीट कर, नशा हलाते.
आणि मग माझी चहा पडली.
मग आयशी मला बदा बदा तोपलं.
आयशीने मला चोपला आणि बाहेर नेऊन टाकला.
चोपलं नाही, तोपलं.
भरपूर पार्टी आला.
पाटणे टाक.
अरे हे पकड ना भाई, एका हाताने कसं टाकू मी? असं कर.
हे आज महिमतगडा आपल्याला काय करायचंय तर तुम्ही रेसिपी बघितलेली ना?
हे नूडल्स नको आता, बाद झाले.
नूडल्स नाही, नूडल्स नाही,
नाही नूडल्स ना, यांनी काहीतरी बघितलेली रेसिपी.
मी नाही खाणार आता.
पुलाव पुलाव
पुलाव, हा तवा पुलाव.
पुलावची रेसिपी काय मला तसं आहे मग.
तवा पुलाव.
तवा पुलाव.
अरे येडा आहेस का?
हा तवा लागेल, मोठा तवा लागेल,
एवढ्या जणांना केवढा मोठा तवा घेऊन जायला लागल.
एवढं म्हणजे काय
नाही मग
तव्यात बुडून.
टोपात नाही
एवढा तवा
चायनीजची कढई आणायला लागेल.
नेणार आहे आपण, टोपातच करायचं पण नाव तवा पुलाव असणार आहे.
एवढा तवा लागेल. नाव तवा पुलाव.
नाही, ज्याला तवा पाहिजे त्याने तवा घेऊन ठेवायचा सोबत, ज्याला पाहिजे गरम त्याने तवा करून घ्यायचा.
कोणाला वाटतंय तवा पुलाव?
अरे मग एक काम करूया, एक तवा घेऊया आणि प्रत्येकाला एक एका नाही बारकासा तवा घ्यायचा, एक एक
एवढा
आणि प्रत्येकाचा राईस एका एका चमचा
प्रत्येकाचा राईस आधी आपण ह्याच्यात करायचा,
तर मित्रांनो आता भात करायला सुरुवात झाली.
चायनीज वाल्यासारखं एक किती ऑर्डर
पाणी वगैरे तापलंय मस्त आहे की आता भाताला एक कड काढून.
त्याला पण त्याच्या एकटाच चार पाच घेतो रे, सात आठ तरी घेतो.
आपण एक एक घ्यायचा, आपण अशी हावरेसगिरी करायची ना.
हा हा हा
पहिले तुझ्याच असेल ना मग.
पहिला माहिती
ते भेटत
पेटतोय ना हा काय मला अजून काय पेटव.
झाकण ठेव.
आम्ही आता चमचा आणलेला नाही, तर चमच्यासाठी आता बघूया.
नंतर येईल, आपण बघू आपण.
आम्ही आता एक चमचा बनवतो लाकडी
जरा ते देतो ग्लास दे तुला जरा.
आणि अजून एक दुसरी चूल पेटवायची आहे.
थांब नाही, सावकाश येतो, जास्त उडवल नाही तुम्ही.
भात वगैरे टाकलाय, भात आता गरम होतोय मस्त की उकली आली की मस्त की
उकली आली, चहा सांडली.
<laughs>
संकेत, ग्लास घे.
लाकडे काढ रे.
डायरेक्ट
तर मित्रांनो आज आमच्याकडे चमचा नाही, तर मी आता लाकडापासून एक चमचा बनवतोय. बघू शकता एक छोटासा सस्ता एक चमचा आहे.
सस्ता सुतार आमचा.
असं इथं बांधायचं पूर्ण आणि दोऱ्याने मस्त असं बनवायचा चमचा. कारण चमचा विसरलेत आमचे आदू शेठ. पूर्ण पार्टी ऑर्गनाईज ते केली ती. अशी धर, असं धर जरा.
तुला अर्धा अर्धा घेतोय, टाकला कट करतोय.
पाणी पण बघा कशातनं घेऊन जायला लागते.
हे बॉटल घे ना, एक कमी कर ना बॉटल.
संकेत शेठ जरा इकडं बघा.
राधाई
काम आपली बघितलं ना तर ह्याला पण आपल्यालाच करायला लावतील.
नायलनच आहे ना.
संकेत.
शकता चिकन मॅरिनेट झालंय मस्तपैकी. आणि आता अद्वैत ढवलतोय.
ते नको, ते नंतर राहून दे.
त्याच्यानंतर हा चमचा पण आपल्याला यूज करायचा आहे, जुगाडी चमचा. चमचा विसरलेला होता.
हा मला अरे हो, जेवणी तुम्ही मला विचारतात मॅग्नेट म्हणतात का मॅरिनेट?
आणि ह्याच्यात काय तिखट कुठं आहे?
एक जीव झाला.
हा तिखट नको आधी.
हे दोन्ही चिकन आणि मसाला
तर आता आम्ही आणलेला आहे. ह्याच्यामध्ये काय आहे?
ए भाई दाखव नको, रेसिपी सिक्रेट आहे
एकजीव झालेला आहे.
हा हा हा
हे धनिया,
इसमें धनिया नाही, जिरा मी टाकला नाही.
धनिया नाही, जिरा,
धनिया रेसिपी सांगायची नाही कोणाला.
भाई. जिऱ्यापासून सुरुवात करतो.
आता याच्यामध्ये
हे लसूण
हे लसूण.
हे लसूण आहे,
हा लसूण, गाजर. आता थांब, गाजर येईल थोड्या वेळाने.
हो गजरी आहे, गजरी.
आणि हे
गजरी नाही याला.
काजू पण टाक.
आम्ही आता टाकले काजो.
दे दे ते पळीता दे, हाच वापरतो. वापरू ना, तुटेल हा.
आता आम्ही पलिता मारणार
नाही
का
प्लास्टिक उगाच वापर.
हा नंतर घेऊया.
स्ट्रॉंग आहे ना, आताच वापर, नंतर तुटला तर नवीन बनवू परत.
आणि अडकलं नाही तर
नाही पडणार. चांगला आहे काय? स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग.
मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये हाच वापर.
हा मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये हाच वापरतात पलिता, ते बनवतात ते.
ऑर्डर देतात सौरभ पिलर.
मिस्त्र्यांकडे ऑर्डर देतो.
आता जेवून आपल्याला जायचं आहे की
जेवून जेवूनच जाऊया.
सव्वा एक झाला नाही, दीड वाजून गेला.
जेवून मस्त की जाय, अजून उडी मारणार तिकडे आतमध्ये.
आणि गप कपडे घालायचे आणि घरी गाठायचं.
परत उरलेलं असलं तर खायचं?
खायचं आणि मग घरात
हम्म
हा
उरलं उरलं असं वाटत नाही.
होय मला वाटत नाही बोलत तसं.
उरणार उरणार.
लहानाचं तोंड बघून तर अजिबात नाही वाटत.
नाही तोंड दाखव.
नाही दाखवायचं.
अद्वैतचं तोंड बघणार काय?
ए ब्रे वाईट,
रे त्याला घेऊन जाशील कुठेतरी झाडीत.
ब्रे वाईट सारखं घेऊन.
आपल्यातला एक होता तो कुठे गेला?
वालूतला सीन.
वाळू
हो, जेव्हा मित्रांनो पलिता नसतं तेव्हा अशी गत होते, बघितलं
धूप होत्या.
तर काय दाखव पलिता दाखव कसं बनवलास राज?
मी नाही बनवला, आमचे मिस्त्री आहेत सौरभ शेठ.
कोणी बनवला ना?
श्री संजय
आई चवली भाजलो.
ब्लॉग मध्ये आलं.
संपला विषय.
चला
तर मित्रांनो बघू शकता पलिता कसला एका थापाडीत गार पडत.
ए
श्री संजय मिस्त्री यांचे सुपुत्र सौरभ मिस्त्री
हा दुसरा पलिता आहे मित्रांनो.
सौरभजी मेस्त्री
यांनी बनवलेला हा द्वितीय पलिता,
पहिला पलिता होता तो तुटला,
ठीक आहे सर,
लाकडी पलिता आपल्या सर्वांच्या भेटीस आलेला आहे.
जास्त वॉरंटी. हा हा खाली पडती लाकडं.
सादर करीत आहोत सौरभ पलिता, पलिता भाग दोन.
पलिता भाग दोन.
पलिता भाग दोन. हा ठेव. अरे होईल आपल्याला
ह्याचा विश्वास ठेवू शकत नाही.
एक चिकनचा पीस भाजू काय?
अजून
भात
आगवण लागेल. संकेत असं खाऊ नको, नदीवर आलेलं आहेत आपण, मस्ती नको करू
साईडला काढून ठेवावं लागेल त्यातलं.
म्हणून.
दे भाजी.
शकता आता चिकन मॅरिनेट झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकतोय अद्वैत रेडी. आणि बघू शकता आवाज कसा येतो, धप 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 धप.
आणि आमचा पलिता बघ आमचे
हा स्पेशल चिकनचा पीस भाजतोय.
हा भाजतोय. भाजलाच काय पलिता हलवले आमचा. थांब थांब मी हलवतो, थांब तुला हलवता येत नाही.
मी आता टोप बी पाडला तर असा फिरवता फिरवता अरे गाण मारायला माझी ना.
तशी तशी बसणारच आहे त्याची. पलिताला काहीतरी धरायला दे ना.
थांब थांब थांब, मी करतो, थांब एका मिनिटात पटकन हलवतो.
हॅलो
हे दे, हे लहानपणीपासून सवय हलवायची.
जन्मापासून.
हे घे ना,
पाळण्यात ना उठला लगेच.
नको नको, ती कुणाची पण असेल पत्रावळी.
आपली घे. पण आता बघू शकता चिकन वगैरे झालंय, शिजलंय चांगलं. आणि आता मस्त काही पलितान ढवलतोय. सगळे मसाले वगैरे टाकून झालेत, कारण हे मसाले एकदम सिक्रेट आहेत म्हणून तुम्हाला आम्ही दाखवत ना.
साला व्हिडिओ करायचा विसरला, सांगित नाही.
<laughs> मसाले समजले तर
पाणी टाकतोस का आता?
त्या पलित्याला जास्त लागतंय ते मसाला.
थांब जरा.
टाकूया काय भात?
अरे थांब ना राज.
<laughs>
तुला चिकन खिचडीच पाहिजे काय?
चिकन खिचडी.
गप आणून टाकला तर कोण काय नाही खायला लागेल.
खायला लागेल.
हा काढू शकत नव्हतं आपण.
मला वाटतंय बघ असलं तर याच्यावर भात टाकला की बिर्याणी.
एक नंबर.
<laughs> ए गपचूप ए गपचूप, याला झाला तिकडं एक
या या.
पलिता बघून कोणतरी.
दबाव घे. मन खुश.
अरे एक नंबर भाई, कडक.
राणे आहे चालेल, चालाकी करतो काय.
माझ्यावरती डाऊट नाही घ्यायला पाहिजे मी स्वतः.
शिजलं चिकन व्यवस्थित बास. ए थांब, गरम गरम टेकवशील सगळं.
जाण्याला दे.
भाई हॉटेल फिका ग्रेव्ही खाऊन बघ फक्त.
आहा सुभान अल्लाह.
कांदा खाल्ला ना,
ए भाई बास, काढ
कसं वाटतंय?
हे काढ, चल चल डायरेक्ट कर.
काढ.
हे पाणी वाढव्या की असू दे असं.
ए जन्नत.
जरा पाणी टाक जरा.
पाणी थोडस टाक.
Thank you.
ए कोला कोला
टाकायचं हे, हे जाऊन दे, हे झाकण लाव वरती.
मसाला टाकतोस काय थोडा?
थांब थांब,
आता बघू शकता चिकन वगैरे झालंय मस्तपैकी. कट पण मस्त आलाय वरती बघू शकता. आणि वरतून आता ॲडी कोथिंबीर टाकतोय.
कशी कोथिंबीर टाक
अशी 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 हा हा तर कोथिंबीर पण पडलेली दिसते तुम्हाला आता याचे.
आणि वास मारतोय कोथिंबीर.
<laughs> हा हा आमचे कुक
तो कशी आहे
संकेत शेठ.
बॅट घेऊन
कसं लागतंय? भारी लागतंय ना?
हिटमॅन आपला चमचा घेता ना.
आपला चमचा. अरे त्याच्यामधला वाटतोय
एक नंबर.
तो.
मेन राहिला पीस माझा.
हे कलिजे घातला बघितलास?
तुला चपात्या नको आहे?
भाई मी कुक आहे, हक्क आहे माझा त्याच्यावरती.
घेतो ना, मेहनत घेतली.
राज बोले
वाव, एक नंबर वाटतंय.
ओ ब्लॉगर.
एक नंबर आहे. चला आता सुरुवात करूया. राज बोले.
हम ते ठेव, नंतर घेऊ.
चपाती तयारी झाले, पार्टी वगैरे जोरात चालले. बघू शकता हे कोले मिक्स करतायत, कोला होत आहेत. आवाज बघा काढला. हा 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 हा. तर कसं वाटलं?
हम्म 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 लाजवाब, खतरनाक गाडी
हा हा.
तर मित्रांनो एक नंबर झालाय, खायला या इकडे.
क्लास जबरदस्त बनवलं. काय पण बघ,
Thank you thank you.
मस्त झालं.
माहिती नाही, साडेतीनशे वर्ष आधी मी शेफ होतो.
हे हा वालीत का गेलाय? हा वालीत गेलाय.
साडेतीनशे वर्ष आधी शेफ होतो मी.
हम्म एक नंबर
अरे बस काय.
जबरदस्त झालं रे. हे टोमॅटो घे म्हणा, मी टोमॅटो नाही खात.
हा हा फेस बघ येतोय.
हम्म हे मी बनवलंय.
अरे जन्नत आहे अड्या, क्लास बनलाय.
खरं क्लास.
काय पण बोल अडी, जबरदस्त आहे.
मिक्स केलं त्याच्यात कुठं आहे?
फेस आला वरती, काय काला दिसणार त्यात.
चार चांद लागले तरी जेवणाला. काय पण बोल,
हम्म उसर नाही होती पार्टी.
छा असंभव,
या मोजके जात म्हणून
निनाद नाचला नाचले.
आता खाऊया. मित्रांनो बघू शकता चिकन वगैरे संपत आलंय, सगळ्यांनी खाल्लंय. एक नंबर झाला ते चिकन.
लाजवाब.
तर आज आपण आलो होतो कुठे आलो दादा? कुठले ते नि- निवे
बावन्न
बाव नदी,
बा
निवे नाही रे तू.
बाव नदी, बाव नदी.
बाव नदीवर आलेलो होतो. आणि बघू शकता इथलं जे चिकन वगैरे एक नंबर बनलं मित्रांनो. तर सोळा चपात्या संपल्यात या चिकनासोबत
आता भाताची वेळ.
सर्वांचे मिळून
सर्वांचे मिळून.
होय, तुला घरात बाहेर काढते.
लाजवाब.
दिल खुश.
आणि जे बाकीचे मेंबर होते त्यांनी खूप हे मिस केलाय.
बिल्लू पण खुश.
हे पत्रावळी ठेव वरती.
आमचा गुरव सांग.
पिल्लू पण पाहिजे होता यार.
हम्म
कोला कॅम्पा इंडियन ब्रँड.
पाणी कुठे आहे रे? पाणी दे.
ते काय
तर जस्ट आम्ही जेवून निघालो त्या नदीवर जरा फेरफटका मारायला. जस्ट निघालो लगेच.
इकडे
इथे सगळी माणसं वगैरे आली अगोदर बसून. बघू शकता केवढं पाणी आहे तिथं. मासे दिसत नाहीत रे. तर आता जाऊया मस्त की जरा पाण्यात वगैरे जाऊया.
कपडे मला चेंज करायला पाहिजे. जाऊन लागले तिथे.
दिसलास.
ये बोलायला आम्हाला गारटलेला आम्ही. गाडी शेट
हे जायला पकड. नानू शेठ.
मोठा मासा भेटला, स्टोरी बनवूया.
मी व्हिडिओ बंद आहे वाटतं. चालू आहे, चालू आहे. त्याला गार वाटतं इथं.
मग मला
हो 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 जा तुला व्हिडिओ बंद. मी इथं मित्रांनो बघू शकता, आता मी आलो वरती. खूप थंडी लागते वरती आल्यावर. आणि आपल्या भावाने पाक टाकलाय. समोर बघू शकता लाणे वगैरे आहे, शाल भेटलाय. हा हा थंडी लागते लय जोरात मित्रांनो. कसं वाटतंय?
भेटला का एक तरी?
कोणाचं द्राक्ष आहे? काय नाही भेटले.
काय
द्राक्ष भेटलेली आहेत.
परत मार, परत मार.
काय नाही आले.
ते मी टाकतो, माझा व्हिडिओ बनव.
नाही इथं बसलो तू.
ए तिथं चला, तिथं मासे मोठे आहेत जरा. नारळ ये.
<laughs>
नारळ.
काय नाही होत, वाहून आलाय.
वॉटरप्रूफ आहे ना?
ना
तिकडे मोठे आहेत ना, तिकडे चल ना.
चालू टाकतो ना, टाकू दे ना.
ए अजय, तिथं चला, तिथं तिथं मोठे मोठे आहेत.
मग चला जाऊया तिकडं.
चला.
आपण काय हे बघ असं असं.
आपला राज बोले पाक टाकतोय, बघूया काय पडतोय की पाक टाकतोय बघूया.
बस बस, डोपरावर जाऊ नको.
<laughs>
ए मासा भेटला, मासा भेटला.
एक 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 आहेत ना. लाणे शेट काय करतायत? हो हो
मला मला उडवला.
नाही, आम्ही असं नाही. जमत नाही.
काय नाही
दगडी.
आता मी दाखवतो मोठी मोठी कोळी लोक कशी जातात जावी.
थांब, मला कोपरीवर बघू दे.
कोपरी म्हणजे
आता मी टाकलं तसं.
समुद्रात असंच करतात.
मोठे मोठे समुद्र हो काय?
जॅक स्पॅरो माहिती? जॅक स्पॅरो.
हा तूच आहेस तू. भेटला मासा एक.
नाही काय मासा लय मासा भेटतो. मासा गेला रे.
काहीतरी आहे तिथं.
रांडे असं नसतं उचलायचं.
तर मित्रांनो आता बघू शकता कुठं आहे.
हा बघ ला. सोडूया ना त्याला. हा बघ.
पिटली.
ओ ओ ओ ओ ओ हो
आमच्या चिकनचा पीस देतोय.
अडकलं ते. येईल का त्यातनं?
येईल.
नाही ना.
येईल येणार.
अडकला रे, मरणार तो.
मरल रे तो.
त्या साईडून का दुसऱ्या
उलटा नाही काढायचा.
नाही.
सोडू त्याला?
सोड.
सोड सोड.
सोडू काय?
सोड. इथं टेक ना, इथं
आपटू नको. नीट
तो
ठेव ना.
नीट नीट.
नाव सांगाल बाकीच्या माशांना जाऊन भाई.
हम्म, सोड.
जा.
सोड, तो ऍक्टिंग करणार. सोड.
सोड.
सोड म्याला.
हे मी एक मासा मारला.
पकडला.
सोड.
संकेत जरा खोलून टाक, मग मासे येतील ते.
कशाला थांब ना. मस्त एकदम चमकतोय.
संकेत बघ इथे टाक.
सोड रे मला, जाऊ दे. चल.
संकेत बघ इथे एवढे एवढे.
पुढं
चल सोड. आता इथे ऍक्टिंग करेल थोडं.
अरे तो वाकडा वाकडा का तू?
नाही
मेला तो.
ना ऍक्टिंग करणार तो.
श्वास घेतोय.
राज कसा तडफडतो जरा.
मछली की तो माचूत गई.
व्हिडिओ करतोय.
अरे तू.